हाय, मी स्वाती आणि व्लॉग विथ स्वाती मुसळेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला आमच्या स्वतःच्या घराचा home tour करणार करू घालणार आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की आमचं घर कसं आहे, आम्ही कसं प्लॅन केलं आहे. याला बिलकुल आम्ही इंजिनियर लावला नाही, आम्ही तीन चार जणच इंजिनियर होतो यात. तर हे आमच्या प्लॅनिंगनं बांधलेलं आम्ही घर आहे. हे एलिव्हेशन पण आम्हीच डिझाईन केलेलं आहे. यामध्ये फ्लावर, कृष्णाचं म्हणजे कृष्णाचा मोरपंख, कृष्णाची बासुरी आणि एखादी फ्लावर असं तीन बॉक्समध्ये येणार होतं. ते बनवायचं अजून राहिलेलं आहे. आणि त्या साईडला एक गणपतीचा फोटो, ते पण अजून लावायचा राहिलेलाच आहे. म्हणजे बरंच काही काम अजूनही बाकी आहे. कालच आमचं आरमूरून इथं येणं झालंय, सडनली प्लॅन झाला आमचा यायचा. तर मग म्हणलं की home tour व्हिडिओ यावेळेस तरी नक्की बनवावं. प्रत्येक वेळेस मी येते आणि हा बनवूया म्हणून असं चालतं आमचं, आणि काही ना काही मध्ये येतं, ते होतच नाही. पण यावेळेस पक्क ठरवलं होतं की home tour नक्की करू घालणार म्हणून. तर चला मग बघूया आपण. मध्ये आल्याच्या नंतर आम्ही फर्स्ट इथं एक टॅप दिलेला आहे, म्हणजे बाहेरचे कुणीही आले तर त्यांना इथं पाय वगैरे धुण्यासाठी हे टॅप दिलेला आहे. आणि आम्ही स्पेस खूप जास्त ठेवलेला आहे. म्हणजे आमच्या घरच्यांची इच्छा होती की शहरामध्ये राहूनही थोडं गावाचं लुक आलं पाहिजे, गावाची फिलिंग अशी आली पाहिजे की गावाकडे कसं असतं, थोडं मोकळं मोकळं असतं, परत झाडं वगैरे असतात. त्याच विचारानं हे प्लॉटही घेतलेला आहे आम्ही, कारण आजूबाजूला भरपूर झाडं आहेत. तुम्ही हे बघू शकता, भरपूर झाडं आहेत. आम्ही तरी थोडे कट केलेत कारण आम्हाला इथं कचरा खूप पडत होता म्हणून. आणि याच्यानंतर सगळी गव्हर्नमेंटची ॲग्रिकल्चर लँड आहे. तर हे म्हणजे तिकडं काहीच घरं नाहीत, हे घर आता इथूनच स्टार्ट होणार. तर आम्हाला मस्त इकडून हवा वगैरे येते, खूप छान वाटतं. इकडं नंतर परत या बाजूला पण स्पेस आहे. इकडचा प्लॅन वेगळाच होता आमचा, ते तुम्हाला मी पुढे शेअरच करेल. त्यानंतर आम्ही इथं असे झाडं लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे गोकर्णाचं झाड आहे, याला मस्त आम्ही हे ना आम्ही एका रीलमध्ये बघितलं होतं, मग दोघींनी प्लॅन करून हे बनवलं, तर एकदम मस्त लुक आलं याचा. हे पर्पल कलरचं गोकर्णाचं झाड आहे, असंच व्हाईट कलरचं पण करायचा प्लॅन आहे आमचा. त्यानंतर हे नर्सरीमधूनच आणलेले रोज आहेत, गुलाबाचे झाडं. हे ऑरेंज कलरचं गुलाब आहे, इतकं सुंदर फ्लावर आहे ना याचं. आता सध्या तुम्हाला दाखवायला नाही आहे, पण येलो कलरचं तुम्हाला दाखवण्यासाठी आहे.
छान असे झाडं लावले. हे पण लाव आम्ही त्या साईडला लावलं होतं, मग तिथून इकडे रिप्लांट केलंय, त्यामुळे ह्याला वेळ लागत आहे अजून, त्याला लीव्स वगैरे आले नाही. आता तुम्हाला मी दाखवणार आहे आमच्या घराची शोभा. म्हणजे या अगोदरही तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलाच असाल. आमचं घर बांधणं चालू होतं तेव्हापासून आमची इच्छा होती की कशातही कॉम्प्रोमाइज व्हायचं, पण तुळशीमध्ये बिलकुलच नाही. छान मस्तपैकी दगडाची तुळस घ्यायची म्हणून, कारण इंस्टाग्रामवर मी आणि ताईनं बघितलं होतं दगडाच्या खूप सुंदर सुंदर तुळशी होत्या. तर आम्हाला ही तुळस घरी येण्यासाठी खूप मेहनत लागली, म्हणजे ते पाठवत नव्हते. आम्ही ही कोल्हापूरहून मागवली. एकदम मस्त आणि छान दगड आहे हा, तुम्ही बघू शकता. कशी वाटली तुम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. नंतर हे एक रोज आहे गुलाबाचं, म्हणजे हे रेड कलरचं गुलाब आहे, रेड रेड आणि थोडंसं व्हाईट मिक्स. हे पण फ्लावर खूप छान आहेत, आल्यावर मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि त्याच झाडाचं आम्ही कटिंग केली होती, व्यवस्थित वाढत नव्हतं म्हणून ते इथं रिप्लांट उगाच इथं खुपसलं आणि याचं एवढं छान झाड आलंय, वाटलं नव्हतं असं येईल म्हणून. आणि हो, हे आहे ते ओव्याचं झाड आहे. तुम्हाला म्हणजे मलाही स्टार्टिंग विश्वास बसला नाही, आमच्या ओनर अक्कानी दिलंय हे. हे खाल्ल्यास सेम एकदम ओवा कसा लागतो तसं लागतं हे, खूप मस्त आहे. हे ह्याचे लीव्ज मोठे झाल्याच्या नंतर आपण जसं भजे बनवतो त्यात हे पान बुडवून त्यांनी भजे बनवतात, इतके मस्त लागतात ते. ती रेसिपी मी कधीतरी शेअर करेन. त्यानंतर इथे हे शोचं झाड आहे, ह्याला काय म्हणतात मला नाही माहीत. आणि इथे एक आम्ही घरून जलद्यावरून आणलेलं मोगऱ्याचं झाड इथं लावलंय. झाडच आहे ते, वेल नाहीये. तर घरी खूप छान फ्लावर यायचे, तर मग तिथं आणून इथं लावले. परत एक नागिलीचं आहे इथं वेल, पण याचे पानं खूप छोटे छोटे आहेत. हे पानं मोठे व्हावं म्हणून काही तुमच्याकडे असेल तर शेअर करा. त्यानंतर हे पारिजातक, छोटे छोटे पारिजातकचे फुलं असतात ना, हे त्याचं आहे. आता हेही छान येत आहे. लावल्याच्या नंतर काही दिवसाला म्हणजे याची हाल अशी झाली होती की येईल का नाही असं वाटत होतं. हे तुटलेले पीव्हीसीचे तुकडे आहेत, याची स्टोरी मी तुम्हाला नंतर सांगते. हे जे तुम्हाला स्पेस दिसत आहे ना, इथं एक पाईप आला होता मोठा, तर मग आम्ही त्याला कव्हर करून असं ग्रॅनाइट बसवून घेतलं. म्हणजे केव्हाही फ्री असेल तेव्हा इथे येऊन बसू शकतो. इकडून मस्त हवा येते, छान वाटेल. आणि भरपूर जागा आहे, म्हणजे आम्ही सगळे बसू शकतो इथं. म्हणजे आम्ही इथं येऊन आरामात दुपारच्या टाइमला म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा मस्त बसू शकतो, चहा वगैरे घेऊ शकतो. तर हे स्पेस मला खूप आवडतो.
इथं पण भरपूर स्पेस आहे लेकरांना वगैरे खेळायला. आणि इथं आमचा जुना सोफा आहे तो आम्ही बाहेर ठेवलाय. इथं पण माती वगैरे टाकून आहे. इथं ग्रास टाकायची आहे आम्हाला. आणि हे इकडचं आहे ना, किचन मधून इकडं बाहेर येऊ शकतो. तर हे किचन आहे, इकडून हे वॉशिंग एरिया. हे कपडे धुण्यासाठी आम्ही गोटा बनवून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे हे वॉशिंग एरिया आहे. इथे एक टॅप आहे आणि ही स्टोर रूमची विंडो आहे, म्हणजे हवा खेळती राहावी म्हणून. चला मग, हे इकडचा जो तुम्हाला स्पेस दिसत आहे, इथे जे पसारा, लेकरांच्या गाड्या, सायकल वगैरे ठेवून आहे, तर इकडचं काम अजून बाकी आहे. तिकडे एक बाहेर एक वॉशरूम आहे, त्याचं डोर वगैरे लावायचं आहे. बरेच काम आमचे अजूनही पेंडिंग आहेत. हे जे तुम्हाला ग्लास दिसत आहे, हे दोन्हीकडून ग्लास आणि मध्ये एक फ्रेम आहे. म्हणजे आम्ही एका ठिकाणी हे बघितलं होतं, ते बघून मग आम्ही असंच करायला लावलं प्लॅनिंग ना. या दोघांची इच्छा नव्हती, थोडा याला कॉस्ट जास्त पडत होता, पण याचं लुक एकदम छान येत आहे. म्हणजे मधली जाळी पण क्लीन करायची गरज नाही, ग्लास पुसून घेतलं की बस होऊन जातं. इकडे तुम्ही बघू शकता ही ड्रॉइंग रूम आहे छोटीशी, म्हणजे बाहेरचे कुणी आलं गेलं तर इकडेच बसतील म्हणून हे बनवलेलं आहे. आणि इथं आम्हाला पार्टिशन बनवायचं आहे, पण इथं अजून बनवणं झालेलं नाहीये. म्हणजे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अजून आमचं काम बरंच बाकी आहे. इथं छोटासा सोफा किंवा दिवाण त्या प्रकारे इकडं बनवायचं आहे, अजून ते बनवणं झालं नाही. आणि इथं पण स्लायडिंगचं पार्टिशन बनवायचं आहे इथं, बघूया आता ते कधी होईल. आणि हे आहे आमचा सोफा, खूप मस्त आहे, मोठा आहे. बरेच माणसं म्हणजे दहा एक जण तर यावर बसू शकतात. आणि या अगोदरही तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल आम्ही जे कवर वगैरे घेतले होते तेव्हा. आणि परत हे शिवाजी महाराजाचा राज्याभिषेकचा फोटो, हा आम्हाला वेगळाच पाहिजे होता, पण आमचं एक्सपेक्टेशन जशी होती तसा हा आला नाही. आता आम्हाला हे म्हणजे चेंज करायचं आहे, दुसरा लावायचा आहे छान भेटल्यावर. आणि इथं एक फ्रेम करून साईडला दोन मशाल तसं पण करायचं आहे, ते अजून बाकीच आहे. जेव्हा होईल तेव्हा तुमच्यासोबत शेअर करते.
नंतर हे जे तुम्हाला असं कर्व दिसत आहे, जे डिझाईन वाटत आहे ना, हे एसी डक आहे. म्हणजे वर मोठं कूलर असतं आणि त्याचीच हवा खाली पाठवण्यासाठी लोखंडाचा असं एक स्पेस बन बनवतात. तर हे त्याच्या जाळ्या आहेत ह्या दोन, आणि असंच बेडरूममध्ये पण असंच केलेलं आहे. ते म्हणजे लावल्याच्या नंतर इतकं मोठं वाटत होतं, म्हणजे जवळपास एवढ्या आकाराचं ते डक होतं. इथून तिथून वरतून हे आलेलं आहे. तर आम्हाला इतकं वाटत होतं हे काय कारखान्यासारखं दिसत आहे, हे कसं कव्हर करतील, विचारही केला नव्हता की इतकं स्मूथली हे कव्हर करतील म्हणून. तर जे पी ओ पी करणारे होते त्यांनी एकदम मस्त हे कव्हर केलेलं आहे. आता याला बघितलं की एकदम असं डिझाईन वाटती. अजून याच्या साईडचं अजून कव्हर करायचंच आहे, म्हणजे ह्या जाळ्यानंतर लावलेल्या आहेत आणि पी ओ पी अगोदर झालेली आहे म्हणून ते थोडंसं राहिलंय. आता त्यांना वेळ असेल तेव्हा हे करून जातो बोलले. त्यानंतर ह्या छोट्या छोट्या लाईट्स पण इथे दिलेल्या आहेत. आता थोडं आमचं इलेक्ट्रिसिटीचं थोडं गडबड झाली आहे, माझ्या रूममधली आणि इथली लाईट्स येत नाहीये, ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे हा आमचा टी व्ही युनिट. तर असं सिंपल असाच टी व्ही युनिट आम्ही बनवून घेतलेला आहे. आणि इथं नंतर असं ग्लासचे मध्ये सेल्फ आहेत, काही डेकोरेटिव्ह ठेवू शकतो. अजून आमचं डेकोरेशनच्या बाबतीत अजून काहीच झालेलं नाहीये, अजून काही शोपीस म्हणा हे ते अजून काही आणणं झालं नाही. परत ह्या साईडला इथं हँगिंग्स पण होत्या, म्हणजे जसं आम्ही प्लॅन केला होता त्या हिशोबाने ते पण लावायचे आहेत. त्यानंतर आता चला आमचं देवघर बघायला. हे आमचं देवघर आहे. असं छोटंसं देवरूम आहे आमचं. इथं कबर्ड वगैरे आहेत करायचे. तुम्ही बघू शकता वर ओम नमो भगवते वासुदेवाय लिहून आहे. तर हे आम्हाला महाराजांनी सांगितलं होतं की असं लिहा म्हणून. आणि म्हणजे डायनिंग रूममध्ये पण एक आहे लिहून. तर महाराजांचंच होतं की म्हणजे बघितलं की आपण ते म्हणतो तर असं लिहा देवाच्या ठिकाणी म्हणून. आणि हे इकडच्यांना तेलुगू इंग्लिश लिहिता येतं, पण आपलं मराठी तेवढं व्यवस्थित लिहिता येत नाही. तर एक लिहिणारे आले होते तेव्हा आमच्या पाहुण्यातले एक जण इथं घरी आले होते, तर ते त्यांचं लिहिणं व्यवस्थित नव्हतं, थोडंसं वाकडं असं गेलं होतं. तर मग त्यांच्या ओळखीनं हे त्यांनी आम्हाला गिफ्ट दिलेलं आहे. म्हणजे त्यांना पैसे दिलं तर ते घेत नव्हते. मग त्यांनी वास्तुशांतीला तर आले होते, पण घाईघाई त्यांना काही गिफ्ट आणलं आणणं झालं नव्हतं. तर मग त्यांचा असा विचार होता की हे माझ्याकडून तुम्हाला गिफ्ट म्हणजे तुम्हाला कधीही आठवणीत राहील म्हणून. तर त्यांनी याचे पैसे घेतले नाही, माझ्याकडून गिफ्ट असंच म्हणले. तर चला मग आता तुम्हाला किचन दाखवते.
तुम्ही बघू शकता ही आमची डायनिंग रूम आहे. डायनिंग अजून आलेला नाही, आमचा डायनिंग गावाकडे आहे, तर ते आणायचं आहे. तर इथं बेसिंग बसवायची आहे, त्या साईडला इन्व्हर्टर ठेवलाय आम्ही आणि इथं फ्रीज. अशा प्रकारे छोटीशी आमची डायनिंग रूम आहे. आणि किचन, किचन आणि डायनिंगमध्ये हा प्लॅटफॉर्म आहे. देवाच्या तिथं लिहिलेलं होतं ते सांगितल्याप्रमाणे महाराजांनी इथे एक डायनिंग आणि किचनच्या इथे एक हे लिहा म्हणून सांगितलं होतं. हे आमचं छोटंसं किचन आहे. ट्रॉली बनवून घेतल्यात आम्ही. मला मागे फ्लावरचे झाडं दाखवले, तिथं सांगितलं होतं ना ते तुटलेले काही पी व्ही सीचे आहेत म्हणून. तर इथं मस्त छोटीशी क्रॉकरी होती, मस्त होती, पण त्यांनी फक्त त्याला चिपकवलं होतं. तुम्ही बघू शकता इथं कुठंतरी खिळे वगैरे मारलेले आहेत का. आणि आम्हाला आयडिया नव्हती की फक्त चिपकवलंय त्यांनी, त्याच्यावर ते वजनाने खाली पडलं, सगळं फुटून गेलं. अशा प्रकारे लोकांची कामं अशी असतात, म्हणून आपलं माणूस नेहमी घर बांधताना अवेलेबल पाहिजे. भैयाची ड्युटी असायची, बाबांना तिकडं म्हणजे बाबांचं डीलर कोपन वगैरे वाटणं असायचं. मग घरी काय घराचं काम बघायला कोणी राहायचं नाही, तर हे दुसऱ्यांच्या भरोशाची कामं अशी असतात. मला दाखवते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महत्त्वाची रूम, स्टोर रूम प्रत्येकाच्या घरी असली पाहिजे. आणि आमच्या घरी म्हणत होते की काय गरज आहे स्टोर रूमची, किचन मोठी असली बस झालं. पण आमच्या दोघीचा इतका जिदपणा होता, नाही आम्हाला स्टोर रूम पाहिजे म्हणजे पाहिजे, ती छोटी असली तरी चालेल. तर एकदम छोटी आहे पण त्यात एवढं सामान बसतं, तुम्ही बघू शकता. तर आम्हाला पाहिजे त्याप्रमाणे आम्ही हिला डिझाईन केलंय, म्हणजे कसे सेल्फ पाहिजे, किती हाईट पाहिजे त्याप्रमाणे. आणि हे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ह्या कोट्याही बघितल्या असतील तर तुम्ही बघू शकता. मग पहिला सेल्फ आम्ही तसाच घेतलाय की त्या कोट्या मावल्या पाहिजे, आणि जरी आम्ही त्याच्या खाली स्टँड ठेवलं तरी त्याला स्पेस असला पाहिजे. तर आता सध्या तर आम्ही स्टँड ठेवला नाही, तर त्याप्रमाणे. आणि हे इझिली बाहेर आपण ओढू शकतो, तुम्ही बघू शकता. अजून यांना कलर लावायचाच आहे.
या ज्वारी आहे पण मी इझिली याला बाहेर काढू शकले. म्हणजे म्हणजे एक एकटं कोणी असलं तरी याला हँडल करू शकतं. तर त्यानंतरचा सेल्फ हे खालच्या सेल्फपेक्षा थोडासा मोठा घेतलाय, नंतर छोटा आणि नंतर असं. म्हणजे जेवढा आमचा बिनकामी पसारा म्हणा किंवा वर्षातून एक दोन वेळेसच लागणारा पसारा आहे ते सगळं व्यवस्थित बसून जातं. एवढं सगळं बसून अजून इथं स्पेस तसाच आहे. आणि त्या साईडला कोणत्यात आम्ही जे एकदाच ऑइल गाळून आणतो ना, तेल गाळून आणतो शेंगाचं तिळाचं, तर ते आहे ठेवून. इथं अशी चौकट लावली आम्ही, पण नंतर आम्हाला लक्षात आलं की डोर लावल्याच्या नंतर इकडं मध्ये डोर काढलं तर इकडं जायला अवघड होईल किंवा बाहेर म्हणलं तर जमणारच नाही. म्हणून आता आमचं इथं म्हणजे स्लायडिंगचा डोर किंवा काही असं ऑप्शन बघायचा विचार चाललाय इथं, म्हणून इथं डोर बसवलं नाही आम्ही. आपण बेडरूम बघूया. तर तीन बेडरूम काढलेले आहेत आम्ही, एक आमच्यासाठी, एक ताई त्यांच्यासाठी आणि आईबाबांसाठी. इकडं आईबाबा त्यांची बेडरूम आहे आणि त्याला अटॅच वॉशरूम नाही, बाहेर वॉशरूम दिलेली आहे, म्हणजे बाहेरचे कोणी आले तरी त्यांना जाता येईल म्हणून. आणि त्यानंतर इकडं दोन बेडरूम आहेत, इकडं माझी आहे, इकडं ताईची आहे. ही मास्टर बेडरूम. आता चला मग ताईच्या बेडरूममध्ये जाऊया आपण. ही आहे माझी बेडरूम. हे स्लायडिंग वॉर्डरोब आम्ही बनवले, कबर्ड हे स्लाइडचे आहेत. आमचे लग्नातलेच बेड एकदम छान होते, म्हणजे स्ट्रॉंग सागवानाचे बेड आहेत, म्हणून आम्ही बेड काही बनवून घेतले नाही. त्यानंतर इकडे बघू शकता तुम्ही, इकडे वॉशरूम आहे. इथला स्पेस आम्ही युटिलाइज केलाय, म्हणजे इथं ग्रॅनाइटचा असं सेल्फ बनवून घेतलेत. याला अजून डोर वगैरे बनवायचे आहेत आणि इथं बेसिन ते पण बसवायचं आहे. आणि इकडे आहे वॉशरूम. चला तर मग आता वर जाऊया. इकडे सगळा ओपन स्पेस आहे, बघू शकता तुम्ही.
टू बी एच केवर काढले तर साईडला पण आम्हाला टू अजून एक टू बी एच के आणि वन बी एच के काढायचं होतं, ते अजून काढलेलं नाही. हे एकच पोर्शन इथं काढलं आहे. चला वरती जाऊया मग आता टेरेसवर. नवीन घर म्हटलं की असा पसारा राहणारच, असे पाईप्स वगैरे पडून आहेत आणि प्लायवूडचं काम बाकी आहे म्हणून बरेच लाकडं प्लायवूड पण आहेत, अजून खाली पण ठेवून आहेत स्टेप्सच्या खाली. म्हटलं होतं मी की इकडं ॲग्रिकल्चर लँड आहे, सगळी शेतीच असती म्हणून, तर तुम्ही बघू शकता इथं सगळी झाडं आहेत आणि त्याच्यानंतर सगळी शेती आहे. तुम्हाला कापूस वगैरे दिसत असेल. ही लँड झाल्याच्या नंतर गव्हर्नमेंटची मग अजून तिथून पुढे घरं चालू होतात. मी खाली जी जागा बघत आहे ना वॉल कंपाऊंडच्या पलीकडची, आता सगळा कचरा वगैरे आहे तिथं, पण आम्ही ते क्लीन करून तिथं माती वगैरे टाकून आंब्याची म्हणा, लिंबाचं, जांबाचं असे झाडं लावायचा प्लॅन आहे. ते लावल्याच्या नंतर तेही तुम्हाला दाखवेल मी. आणि हे बघा इथून तिथून अशीच झाडं आहेत ही, आणि खूप इथली जागा खुली आहे. हे नवीन कॉलनी इथं झालेली आहे. तर मस्त छान सगळ्यांची अशी मोठी मोठी घरं, खुल्ली जागा असं आहे. तुम्हाला आजूबाजूचंही दाखवते मी. कुठेतरी एखादी घर तुम्हाला दिसत असेल. आणि ती आहे ती रोड मेन रोडला जाऊन मिळती, म्हणजे इथून एक शंभर एक मीटर असेल मेन रोड, जास्त काही दूर नाही. तर त्याच रोडचा यूज आम्ही करतो जायला यायला. आणि जे तुम्हाला मी डक म्हणत होते ना, ए सी डक, तर हे आहे ते. म्हणजे इथं आता मोठं एक कूलर बसतं, म्हणजे ती टँक आहे ना, तुम्ही बघू शकता ती टँक, तेवढं कूलर, तेवढं मोठं कूलर इथं बसवतात. जेवढी फ्रेश हवा आहे ती ओढून खाली, म्हणजे ए सीची जशी थंड हवा आहे ती तशी थंड हवामध्ये जाती. मग एवढे झाडं आहेत तर मग ए सीची काय गरज? हे आपण प्लॅन केलं तर चांगलं होईल असं वाटलं. मग हे भैयाचा प्लॅन होता की आपल्याला डकच बसवायचं, ए सी बिलकुल नको म्हणून. तर अजून बसवलं नाही, सध्या हिवाळा आहे, समरमध्ये होईल हे. तुम्हाला जी मी गव्हर्नमेंटची शेती आहे म्हणलं होतं ना, ती शेती तुम्हाला इथून क्लिअर दिसेल बघा. बराच मोठा एरिया आहे तो. आणि ही सगळी इथून तिथून झाडं, म्हणजे खूप दूरपर्यंत आहेत ही झाडं. आणि असे कुठं कुठं घरं होत आहेत. हे घर आमच्यासोबतच चालू झालं होतं बांधणं, तर उद्या त्यांचं इनॉग्रेशन आहे. तुम्हाला जी स्कूल कॉलेजसारखी बिल्डिंग दिसत आहे ना, ते आदिलाबादमधलं फेमस स्कूल आहे रेझोनन्स म्हणून. खूप छान, इथून आम्हाला लेकरांना पण जवळच पडतं.
अशा प्रकारे आमचं घर आहे. तुम्हाला आमचं घर कसं वाटलं कॉमेंटमध्ये सांगा. आणि माझा home टूरचा व्हिडिओ मी इथंच स्टॉप करत आहे. जे मी व्हिडिओ काढत आहे तर तुमच्या सपोर्टशिवाय हे शक्य नाही, म्हणून माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा.